तर hello friends, hi hello friends, तर कशा आहात तुम्ही? तर मस्त असणार. आणि मी आता बनवत आहे स्वयंपाक. तर आता वाजले साडेसात आणि मी डाळ टाकली आहे, डाळ भात करणार आहे. आणि आज आम्ही गेलो होतो शॉपिंगला. तर शॉपिंगला थोडंसं पण बाहेर गेलं ना तर खूपच मतलब गरमी तर खूपच आहे, पण असं बी बाहेर कधी जात नाही. आता कधी गेलं तर खूपच थकानसारखं लागते. तर स्वयंपाक करते आणि शॉपिंगसाठी बस थोडंसं घरचं सामान आणले, झाडू पोछा वगैरे आणि बेडशीट, चद्दर, बेडशीट, पायदान, झाडू पोछा आणि मुलींना कपडे आणले होते आरू काजूला आणि श्रेयांसला पण, श्रेयांचा पण बड्डे आहे, श्रेयांसला पण कपडे आणायचे आहेत. श्रेयांचा बड्डे पुढच्या महिन्यात आहे. तर त्याला म्हटलं आता आज ज्यादा बजेट झाला होता तर म्हटलं त्याला पुढच्या महिन्यात आणू, त्याचा बड्डे पण आहे पुढच्या महिन्यात. तर आज आणि पाणी आम्ही घरी आलो नेमकंच पाणी आलं आणि आता तर उन्हाळ्यातच पाणी सुरू झालं आहे. आणि जेव्हा पिकं पेरतील किसान लोक तेव्हा पाणी येणार नाही, पिकाचे नुकसान होईल. बेटाईम पाणी, इजा, हवा रोजच चालू आहे आता पाणी. आणि लाईटचे प्रॉब्लेम तर माहीत आहे, थोडंसं पाणी हवा आली ना, वारा आलं तर लाईट चालली जाते. मग लाईट गेली तर स्वयंपाकाची स्वयंपाकासाठी लवकर करून घ्यावं लागते. तर चला मी करते स्वयंपाक. आणि आरू काजू गेलेत आईस्क्रीम खायला, कारण की आरू काजूला आम्ही मार्केटमध्ये नेलं नव्हतं, कारण मार्केटमध्ये खूपच भीड असते आणि आम्ही बाईकवर गेलो होतो, तर बाईकवर पाच जण माहीत नाही. तर श्रेयांस आणि श्रेयांचे पप्पा आणि मीच गेली होते. आणि आता आरू काजूला तिच्या पप्पानं फिरायला नेलंय, तर त्याला आईस्क्रीम कोण खायचा होता, तर ते गेलं कोण खायला. तर मी बनवते स्वयंपाक. तर मी स्वयंपाकामध्ये वरण भात बनवलं आहे आणि वरण भातसोबत अगर चटपटी टमाटर चटणी असली तर खूपच छान जेवण होतं आहे. तर मी बनवत आहे मस्त टमाटरची चटणी. तर मस्त मिरच्या लसूण मी काढून घेतलं आहे आणि टमाटर पण धुवून कापून घेतले दोन. आणि असे मिरच्या भुजून आणि टमाटर असे तव्यावर भुजून तर खूपच छान चटणी होते. आणि असं आपण दाल असंच आपण वरण भातसोबत सोबतच नाही तर कोणत्याही भाजीसोबत टमाटर चटणी असली ना तर जेवण एकदम चटपटं मस्त जेवण होते. तर मी बनवत आहे चटणी टमाटरची. तर हिरव्या मिरच्या आणि टमाटर मी चांगले भाजून घेतले त तव्यावर. आणि अशी तर कुटून चांगली लागते चटणी, पण मी कुटल्यापेक्षा मिक्सरमध्ये एका मिनटात होते म्हणून मी देशी धनिया पण टाकला आहे, म्हणून मिक्सरमध्ये लवकर बनवते चटणी. तर मिक्सरमधून मी चटणी काढून घेतली आणि कढई ठेवली. कढईवर कढईमध्ये टाकले तेल, तेल थोडंसं गरम होऊन दिलं आणि त्याच्यात टाकले पिशेल चटणी टमाटरची आणि मस्त अशी मध्यावर होऊ दिली. टमाटर चटणी तर अशी चटपटं काही खायचं असतं तर टमाटर चटणी चांगली लागते.
तर पटापट मी टमाटर चटणी बनवत होती, कारण की लाईट पण येत जात करत होती, पाणी सुरू होतं आमच्याकडे तर थोडंसं. तर टमाटरची चटणी बनवून तयार झाली, मस्त चटपटी चटणी. अशी चटणी तुम्ही पण ट्राय करा बनवायची खायला.
तर बघा शिर्यांचे पप्पा आले, तर शिर्यांचे लपेल आहे मागे. तर बघा शिर्यांचे पप्पा आले, शिर्यांश लपलेला आहे मागे. रोज
जय भीम.
जय भीम, जय भीम.
आणि असा लपतो आणि रोज असा जय भीम करतो त्याच्या पप्पाला. शिर्यांश शिर्यांश आपलं इकडे बी कर ना जय भीम, इकडे बी कर जय, हात जोड के.
जय भीम. हाथ जोड़ के कर.
हा ये बंदूक आणली शिर्यांशला, तर शिर्यांश खेळत आहे बंदूक. राहू दे ना, राहू दे ना तिथे, राहू दे ना.
ओ सॉरी.
टीव्ही नाही, टीव्हीला मारू नको तिकडे, टीव्हीला नाही मारू. ए
लगेगी नहीं मम्मी, उसने उसका बटन ही नहीं चालू करा.
उसको चालू करके मत देना, वो टीव्ही टीव्ही को लग जाएगी उसकी. श्रेयांश इकडे चालली दोघं भाजी मस्ती. काय तिथे काय केलं?
मैंने नहीं करा, उसने खुद ही डाली बॉल. मैं तो पकड़ रहा था
बॉल गेली काय सोफ्याच्या खाली गेली का बॉल आता?
इसके अंदर.
का रे श्रेयांश, राहू दे आता, राहू दे. बॉल चाहिए, बॉल चाहिए उसको निकाल के दे. श्रेयांश बस ते बंदुकीने दिवसभर त्यांनाच खीन, आता दिवस रात त्यांनाच खीन.
शी.
काय तू काढतं का त्याच्या खाली?
पापा.
काजू बॉल काढून राहिली सोफ्या खालची. ते पाच बॉल होती ना त्यासोबत तिथे, तुझे पाच दुसरे बॉल कुठे? बॉलच पाहिजे का तुले? बिना बॉलची चला ना.
मेरा बॉल किधर चलता?
आ काय बिना बॉलची चला.
ना ना ना. Net ball.